श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे दसरा, विजयादशमी. मग आपल्याला या दिवशी अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे आणि तो उपाय आहे बघा या वस्तूचा. तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, काय सेवा करायच्या याबद्दलचीच माहिती आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने वाटीमध्ये आपल्याला हे जे आहेत ते धने घ्यायचे आहेत. बघा अगदी व्यवस्थित धने घ्या, घेताना किडलेले वगैरे धने घेऊ नका, कारण की आपल्याला ह्याचा उपाय करायचा आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. मग तुम्ही देवघरात उपाय करा. आता दिवा लावून घेतलाय, दिव्याला देखील हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे बघा. आणि आता हे जे आहेत ते धने आपल्याला आपल्या देवघरामध्ये मग लक्ष्मीची मूर्ती असो किंवा नसो तरी देखील आपल्याला हे जे धने आहेत ते या पद्धतीने ठेवायचे आहेत. ठेवले का धने ठेवले, त्यावरती आपल्याला एक लक्ष्मी स्वरूप समजा आपलं लक्ष्मीच आहे, 1 रुपयाचं नाणं ठेवूयात आणि यावरती शमीचं पान किंवा मग आपट्याचं पान किंवा मग तुळशीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. या वस्तू ऑप्शन आहे, तुम्ही आपल्याला हा उपाय उद्या सकाळी करायचा आहे बघा. 1 रुपये, तुळशीपत्र, आपट्याचं एक पान, शमीचं एक पान, या सर्व म्हणजे 5 वस्तू होत्या. आता सध्या माझ्याकडे आपट्याचं पान नाही, शमीचं पान नाही, मी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, तुळशीपत्र आणि धने ठेवलेले आहेत. या वस्तूंना देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे बघा. या धन्यांना 1 रुपयाच्या नाण्याला देखील आपल्याला हळदी कुंकू जे आहे ते वाहून घ्यायचे. फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला तुम्हाला सांगते, स्वामी महाराजांचं जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये श्रीसुक्त आहे. मग आपल्याला श्रीसुक्तचा जो पाठ आहे तो 16 वेळा करायचा आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकमचं पठण आपल्याला 5 वेळा करायचं आहे. आणि हे धने जे आहेत ते इथंच आपण ठेवलेले आहेत. मग उद्या सकाळी ह्या सेवा करायच्या आहेत, म्हणजे आपले हे जे धने आहेत ते पूर्ण अभिमंत्रित होतात बघा. मी इथं खाली घेते 2 मिनटं तुम्हाला दाखवण्यासाठी. हे जे धने आहेत ते पूर्ण मग अभिमंत्रित होते. मग यानंतर काय करायचं आहे बघा, हे दिवसभर धने जे आहेत ते आपल्याला असेच देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत.
मग देवघरामध्ये आपल्या लक्ष्मीची मूर्ती असो किंवा नसो तरी देखील आपण आपल्या मनाला मानायचं की लक्ष्मीची मूर्ती आहे म्हणून आपण हे देवघरामध्ये धने ठेवून दिलेले आहेत. अशीच वाटीभर घ्यायचे आहेत बघा, प्लॅस्टिकच्या वाटीमध्ये घेऊ नका, स्टीलच्या वाटीमध्ये घ्या, द्रोणमध्ये कागदावर वगैरे देखील ठेवू नका. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता हे धने आपण दिवसभर ठेवलेत, उपाय तर आहेच पण त्यासोबत सेवाची देखील जोड दिलेली आहे. मग हे धने अगदी अभिमंत्रित होतात, देवी शक्ती याच्यामध्ये अवतरतीये. आणि मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आता उद्या माता लक्ष्मीचे देखील पूजन केले जाते, धनाची देवी, आणि धने तर देवीला अतिशय प्रिय आहेत. मग आता हे धने उद्या दिवसभर असेच देवघरात राहू द्या. दसरा झाल्यावर दुसऱ्या दिवशी या धन्याची आपल्याला एक वस्त्रामध्ये बांधून ठेवा, डब्यात ठेवले तरी देखील चालते. मात्र ह्या धन्यातील काही धने आपल्या पर्समध्ये ठेवा, जर समजा तुमचे पती पॉकेट वापरत असतील त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवा. आणि मुलांकडे, आता मुलं आपले बाहेर जातात समजा शिक्षणासाठी, काही तुमचे मुलं व्यवसाय करत असतील, त्यांच्याजवळ देखील आपल्याला यातील असे 2-4 धने काढून द्यायचे आहेत बघा. अगदी बघा, आपल्या पती असो, मुलं असो किंवा मग आपण स्वतः असो, आपल्यावरती कधीही कसलंच संकट येणार नाही असा हा प्रभावशाली उपाय आहे. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल. आपल्या पाठीमागचे दारिद्र्य, साडेसाती, ग्रहदोष, नजरदोष, नजरबाधा, करणीबाधा यासारख्या समस्या देखील कायमच्या दूर होतील. असे हे अभिमंत्रित माता लक्ष्मीचा आशीर्वाद स्वरूप धने आहेत. आणि आता घरामध्ये मग तुम्ही ज्या ठिकाणी समजा पैसे ठेवतात किंवा मग तुमच्या तिजोरीमध्ये जरी हे धने ठेवले तरी देखील चालेल. आता हे धने किती दिवस ठेवायचे? आता बघा, आपल्या घरातील डब्बा असो किंवा तिजोरी असो, आपण तर नक्कीच बघणार ना हे धने खराब झालेत का म्हणून. मग जेव्हा हे धने तुम्हाला वाटेल की आता बाबा खरंच खराब झालेत, कुठं किडलेत किंवा ते ठेवून ठेवून खराब झालेत, त्यावेळेस काय करा, हे धने काढा आणि वाहत्या पाण्यात तुम्ही प्रवाहित करून दिले तरी देखील चालतील. त्यानंतर अशाच पद्धतीचा उपाय जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला नक्कीच समजा तुम्ही तितक्या सकारात्मकतेने हा उपाय केला आणि खरंच अनुभवसिद्ध उपाय आहेत, म्हणजे यानं खरंच फरक पडतो. मात्र कोणताही उपाय करताना मनामध्ये किंतु परंतु आणत जाऊ नका. किंतु परंतु आणला की उपायाचं देखील आपल्याला फळ मिळत नाही. मग तुम्ही परत बघा, ही जी सेवा आहे याच पद्धतीने सेवा करून पौर्णिमेला देखील परत आपल्या तिजोरीमध्ये धने ठेवू शकतात. अशा प्रकारे बघा, आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी हा जो धन्याचा उपाय आहे तो करायचा आहे. आता तुम्ही म्हणताल मग जेव्हा समजा हे धने तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित केले, पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर त्यावेळेस फक्त धने, 1 रुपयाचं नाणं, तुळशीपत्र घ्या, धन्यांची पूजा करा, तितके सेवा करा आणि परत ठेवून द्या. कारण की मात्र नंतर मग आपट्याचं पान आणि शमीचं पाणी यावरती ठेवू नका. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असताना लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.